तडोद्यातील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या अलीविहीर असम शाळेत शिकत असलेल्या तमन्ना वसावे वय मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली रात्री ती पूर्णपणे व्यवस्थित होती शाळेतील प्रार्थनेत सहभागी होऊन तिने रात्रीचे जेवणही घेतले तिच्या मैत्रिणीच्या म्हणण्यानुसार मध्यरात्री ती बाथरूमसाठी गेली होती मात्र सकाळी प्रार्थनेला अनुपस्थित असल्यामुळे गृहपालांनी तिच्या वस्तीगृहात जाऊन तिला उठवण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती हालचाल करत नसल्याचे दिसून आले तिला तात्काळ तडोदा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले मात्र सकाळी आठ वाजता डॉक्टरांनी ती मृत झाल्याचे घोषित केले तिच्या मृत्यूचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही तमन्नाच्या अचानक मृत्यूमुळे शाळेतील विद्यार्थी शिक्षक व पालकांमध्ये हळहळ व्यक्त होत आहे एक निरागस मुलगी अशा रहस्यमय परिस्थितीत मृत्युमुखी पडल्याने शाळेतील सुरक्षतेच्या व व्यवस्थापनाच्या उपाययोजनावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे चळवजा यायचं आहे आता पण आज सकाळी उपजिल्हा चळवजा यायचं आहे आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी तमन्ना बाजे वसावे आठ वर्षातील मूर्ती शासकीय आश्रमशाळा अभिलेर इथून ब्रॉडबँड म्हणजे मृत आणण्यात आलेली आहे आणि ती एकंदरीत त्यांची तपासणी केल्यानंतर ऑन ड्युटी वैद्यकीय अधिकारी दे त्यांना मुद्द घोषित केलेली आहे आणि तिचं नेमकं कारण आपण त्या मुलीचं पोस्टमॉर्टम केल्यानंतर आपल्याला समजणार आहे त्यासाठी आपण पोलिसांना पंचनामा करण्यासाठी पाचारण केलेलं आहे